बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कणकवली नगरपंचायत निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक एक मधून राकेश राणे यांना प्रचारावेळी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. मोठ्या प्रमाणात युवा वर्ग त्यांच्यासोबत आहे. यावेळी Sameer Nalawade यांनी नारायण राणे यांच्या पाठीशी ग्रामीण भाग कायम राहिलाय असं वक्तव्य केलंय. त्यामुळे पुढे देखील राकेश राणे आणि मला या भागातील जनता निवडून देईल असा विश्वासही व्यक्त केलाय. यावेळी माजी नगरसेवक किशोर राणे, चारुदत्त साटम, विठ्ठल देसाई, दशरथ देसाई, दत्ताराम राणे, समीर पिळणकर, सखाराम राणे यांच्यासह बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
त्याला बघून समाधान वाटलं आहे. हे मस्तपैकी राकेश राणे निवडून येणार. हा
प्रचारात गर्दी देखील दिसते, प्रचार करतात.
हा भरपूर गर्दी आहे. लोक ती वस्ती जास्त आहे, ओळख जास्त आहे, प्रचार परिचय जास्त आहे, त्याच्यामुळे ती ओळख आहे. ऐकलं, तो निवडून नक्की येणार.
विकासातली कामं क- काय करतील, काय अपेक्षा?
ते करणार, तो आल्या आल्यानंतर काम करणार विकासाचं. ऐकलं.
सगळ्यांच्या ओळखीचा उमेदवार
काय परिचय आहे सगळ्यांचा, गावापासून त्याची ओळख आहे आणि करणार काम तो.
दिसत आहेत, काय नेमकं कारण?
अ, त्यांनी काम केलेलं दिसतंय समाजामध्ये, चांगली एक व्यक्तिमत्व ठेवलं असं दिसतंय, त्या कारणास्तव असेल.
अं, काय अपेक्षा आहेत या उमेदवाराकडून भविष्यात?
अ, चांगल्याच असतील अपेक्षा. डेफिनेटली या एरियामध्ये बऱ्यापैकी विकास करतील, लोकांचे प्रश्न सोडवतील अशी अपेक्षा आहे.
प्रभाग एक मध्ये आपण प्रचार करत आहे, उत्स्फूर्त प्रतिसाद लाभतोय, काय सांगाल?
आज प्रभाग क्रमांक एकची प्रचार फेरी राबवतोय. अतिशय उत्स्फूर्त प्रसि प्रतिसाद आहे. आपण प पाहत असाल तर सगळं सर्व एक प्रभाग एक मधील स्थानिक रहिवासी आहेत आणि सर्व मतदार आहेत. त्याच्यामुळे दुसऱ्या वार्डातले कोणी आणलेले नाहीत. त्याच्यामुळे पार्सला न आणता ही प्रचार फेरी राबवतोय. प्रत्येक वार्डात मी जातोय तर प्रत्येक वार्डमध्ये अशाच प्रकारे कार्यकर्त्यांचा उत्साह आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात कणकवली नगरपंचायतीवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा शंभर टक्के फडकणार.
मोठ्या प्रमाणात अं, ग्रामीण भाग आहे हा एक नंबरचा, काय विकासाचे मुद्दे आहेत?
आजपर्यंतचा इतिहास आहे की ग्रामीण भागाने सन्माननीय राणेसाहेबांना प्रत्येक वेळी मतदान दिलेलं आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या निवडणुका झाल्या त्या त्या निवडणुकीमध्ये ग्रामीण भागानेच राणेसाहेबांना मताधिक्य देऊन निवड निवडून दिलेलं आहे. आजची निवडणूक देखील, उद्याची दोन तारीखची निवडणूक देखील ग्रामीण भागच आपल्याला मताधिक्य देईल आणि माझ्यासारखा नगराध्यक्ष त्या खुर्चीवर बसेल आणि राकेश राणेसारखा नगरसेवक त्या खुर्चीवर ग्रामीण भागामुळे बसलेला दिसेल.
तर काय सांगाल, आज उत्स्फूर्त प्रतिसाद लाभतोय,
नक्कीच ग्रामीण भागातनं जो एक नंबर वॉर्डमधला जो ग्रामीण प्रतिसाद आहे तो भरपूर चांगल्या प्रमाणे आहे आणि नगराध्यक्षाचे उमेदवार आमचे समीर नलावडेचे आहेत, ते इथून ग्रामीण भागातनं त्यांना बहुमत मिळणार आहे.
मतदारांची अपेक्षा खूप आपल्याकडून आहे, काय सांगाल?
नाही, नक्कीच ज्या काही काही राहिलेली कामं जी असतील ती थोडी प्रमाणात आपण नक्कीच त्यांची पूर्ण करून घेणार आहोत.